तुम्ही पण तुमच्या न्यू बोर्न बेबीचा मसाज करताना मसाज करणे ही एक खूप चांगली गोष्ट आहे. त्यामुळे बाळाच्या ब्लड सर्क्युलेशनसाठी मदत होते, बाळाची स्किन टेक्स्चर चांगली होते, बाळाची स्लीप इम्प्रूव्ह होते आणि बाळाची डायजेशन सिस्टीम चांगली होते. मला प्रॉब्लेम आहे तो म्हणजे मिसअंडरस्टँडिंगवर. म्हणजे बाळाचे नाक ओढल्याने किंवा त्याला मसाज केल्याने बाळाच्या नाकाचा शेप चांगला होतो. बाळाच्या नाकाचा किंवा चेहऱ्याचा पूर्ण शेप त्याच्या गुणसूत्रांवर अवलंबून असतो. म्हणजे त्याच्या आईबाबांचा चेहरा जसा असेल किंवा त्याच्या आजी आजोबांचा चेहरा कसा असेल यावर बाळाचा चेहरा अवलंबून असतो. म्हणजे जास्तीत जास्त बाळाचे नाक सारखे सारखे ओढून बाळाच्या नाकाचा नेझल ब्रिज फ्रॅक्चर होणार, पण बाळाच्या नाकाला शेंडा काय येणार नाही. दुसरी मिसअंडरस्टँडिंग, बाळाचे पाय बाळाचे गुडघे सारखे सारखे ओढल्यामुळे बाळ त्याला ताकद लावून मसाज केल्यामुळे बाळाचे पाय मजबूत होतात, स्नायू मजबूत होतात आणि बाळ लवकर चालायला लागते. बाळाला मसाज केल्यामुळे बाळाचे रक्ताभिसरण व्यवस्थित होऊ शकते, पण पाय ओढल्यामुळे बाळाला ताकद लावून मसाज केल्यामुळे बाळाचे पाय मजबूत होऊन बाळ लवकर चालायला लागेल ही एक मिसअंडरस्टँडिंग आहे. मसाज केल्यामुळे बाळाचे रक्ताभिसरण चांगले होऊ शकते, पण याचा अर्थ असा नाही की मसाजमुळे बाळाचे स्नायू बळकट होऊन बाळ पाचव्याच महिन्यात चालायला लागेल. नॉर्मली बाळ नवव्या महिन्यापासून ते पंधराव्या महिन्यापर्यंत चालायला शिकतेच. पण जर बाळाचे जोरजोरात ओढून ओढून जर मसाज करत असाल तर बाळाच्या गुडघ्यांना किंवा लिगामेंट्सला इजा नक्कीच पोहोचू शकते. तिसरी मिसअंडरस्टँडिंग, बाळाचे डोके दाबल्यामुळे बाळाच्या डोक्याचा आकार गोल होतो. जर असं असेल तर जी अनाथ मुलं आहेत ज्यांना कोणीच मसाज केलं नाही त्यांच्या डोक्याचा आकार कुठेतरी त्रिकोण किंवा चौकोन असताना किंवा त्यांचं नाक असं पसरलेलं असतं किंवा त्यांच्या पायात बळकटी नसते आणि त्यांना चालताच आलं नसतं, असं काहीतरी झालं असतं. त्यामुळे बाळाला ओढून ओढून मसाज न करता हळूवारपणे शिस्तात कमी प्रेशर देऊन बाळाला मसाज करा. मसाज असं करा की बाळ एन्जॉय करेल आणि बाळाला मसाज करून घेणे आवडेल.